नमस्ते विद्यार्थ्यांनो. आज आपण दोन विषयांचं ज्ञान एकत्रित घेणार आहोत. तर तो विषय आहे पहिला म्हणजे पत्रलेखन. विषय काय आहे?
पत्रलेखन.
पत्र लिहायचं कसं. आता ही सगळी दुनिया व्हॉट्सॲपची आहे, बरोबर ना? मम्मी तू कशी आहेस, पप्पा तू कसा आहेस, किंवा दादा तू कसा आहेस, आपण डायरेक्ट फोनवर विचारतो मामाला वगैरे. परंतु फार पूर्वीच्या काळी फोन नव्हते, म्हणजे मोबाईल नव्हते, टेलिफोन होते, परंतु टेलिफोनचं बिल खूप यायचं, त्यामुळे टेलिफोनवरही बोललं जायचं नाही. म्हणजे मला आठवतंय की मी माझ्या मामांना जेव्हा पत्र लिहायचे, जर मी 1 तारखेला पत्र लिहिलं की पत्र आणण्यापासून तर सुरुवात व्हायची. अगोदर वडिलांना सांगावं लागायचं पोस्टात जाऊन पत्र घेऊन या. मग आमचे वडील गावात जायचे, तिथून पत्र आणायचे संध्याकाळी. मग ते पत्र आणलं आणि 1 तारखेला समजा मी ते पत्र लिहिलं तर ते पत्र मामाकडं पोहोचायला जवळजवळ 10 तारीख उजाडायची. 10 तारखेला मी जे माझ्या मामाला पत्र लिहिलेलं आहे की मामा अशी अशी अडचण आहे, असं असं आहे, असं करता का, मामी कशा आहेत वगैरे वगैरे. आणि मग 10 तारखेला मामा पत्र लिहायचे किंवा मामी लिहायची माझी पत्र, आणि ते माझ्याकडे पत्र कधी यायचं? 20 तारखेला. म्हणजे पत्रामध्ये मी जो विषय मांडलेला आहे, मी जो प्रश्न विचारलेला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर मिळायला मला किती दिवस वाट पाहावी लागायची? 20 दिवस. आता मात्र आपल्याला 2 मिनिटंही वाट पाहावत नाही. किती वेळाचा फोन करते मी मामाला, मामा फोनच उचलत नाही असं आपल्याला वाटतं. परंतु आम्ही अशी वाट 20-20 दिवस, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तर महिनासुद्धा लागायचा या कालावधीला. बऱ्याच वेळेस पत्र भिजायचं, काही अजून अडचणी असतील, असो. मुख्य विषयाकडे आपण वळूया. आज आपण शिकणार आहोत पत्रलेखन. तर आपण इंग्रजीत सुद्धा शिकणार आहोत लेटर रायटिंग, परंतु मराठी ही आपली मातृभाषा आहे, त्यामध्ये आपण जे शिक्षण घेऊ ते आपल्या जास्त लक्षात राहतं. आपण कितीही इंग्रजी शिकलो किंवा दुसरी भाषा शिकलो तरी सुरुवातीला आपल्या डोक्यामध्ये विचारांची निर्मिती ही आपल्या मातृभाषेतच होत असते, हे नेहमी लक्षात ठेवायचं. मातृभाषेत विचार निर्माण होतात आणि नंतर जेव्हा ते आपल्या मुखाद्वारे बोलले जातात तेव्हा मात्र ती भाषा वेगळी असते. इंग्रजी, आता आपण जर्मन सुद्धा शिकणार आहोत लवकरच. त्यामुळे तर पत्रलेखन करताना कोणकोणत्या बाबी लक्षात ठेवायच्या आणि कशा पद्धतीने कोणत्या क्रमाने पत्र लिहायचं ते पाहूया. फळ्यावर मी अगोदरच लिहून ठेवलेलं आहे. पत्रलेखन सुरुवातीला लिहायचे आहे पत्रलेखनला दिनांक. दिनांक लिहायची कुठे? तर तुम्ही जे पत्रासाठी जो कागद निवडलेला आहे त्या कागदाच्या कोपऱ्यात तुम्हाला दिनांक लिहायचे आहे. दिनांक कधीची लिहिणार?
कधीची लिहिणार दिनांक? ज्या दिवशी पत्र लिहिताय त्या दिवशीची दिनांक लिहायची. समजा मी आज पत्र लिहिलं तर मी तारीख लिहील 7 जुलै 2025, वार सोमवार, ही मी तारीख लिहिणार. ठीक आहे. आता पत्राला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर येणार आहे पत्राची सुरुवात. पत्राची सुरुवात जर मी माझ्या आप्तस्वकीयांना पत्र लिहित आहे, आप्तस्वकीय म्हणजे कोण? माझा भाऊ, माझी बहीण, माझी आई, माझे वडील, माझा मामा, माझी मामी, काका, काकू, आत्या हे आपले आप्तस्वकीय. यांना जर मी पत्र लिहित आहे तर त्या पत्राची सुरुवात ही नेहमी प्रिय अशीच होणार. काय होणार? प्रिय. प्रिय आई, प्रिय बाबा, होय की नाही? परंतु जर तुमचे काका, काही लोक काकांना सुद्धा फार जवळचे मानतात, तर काही लोकांचे काका हे थोडे वयाने जास्त असतात, वडिलांपेक्षाही मोठे असतात, होय की नाही? त्यांना तुम्ही अशा वेळेस प्रिय म्हटलं तरीही चालेल किंवा आदरणीय म्हटलं तरीही चालेल, दोन्हीही चुकणार नाही. मग सुरुवात समजा मी केली आहे माझ्या मामांना पत्र लिहिण्यापासून. आई वडिलांच्या जवळ आपण राहतोच, त्यामुळे आई वडिलांना पत्र लिहिण्याची युजली वेळ येत नाही. हॉस्टेलमध्ये गेला तर येते. जर मी लिहिलं आहे माझ्या मामांना पत्र तर प्रिय मामा ही झाली सुरुवात. त्यानंतर खाली येणार मामांना आपण काय करणार, सुरुवातीला नमस्कार करणार, होय की नाही? सप्रेम नमस्कार विनंती विशेष असं लिहिलं जातं. हे एवढं मोठं पूर्ण लिहिल्यापेक्षा सप्रेमचा स टिंब, नमस्कारचा न, विनंती विशेष स न वी व्ही असं लिहिलं तरीही चालेल. स न वी व्ही, सप्रेम नमस्कार विनंती विशेष, ही झाली सुरुवात. त्यानंतर पहिला परिच्छेद येणार आहे शुभेच्छा किंवा विचारपूस. मामा तुम्ही कसे आहात, मामी कशी आहे, तुमच्या काही भावंडांची नावं असतील ती तुम्ही विचारू शकता की दादा कसा आहे, ताई कशी आहे, आजीची तब्येत बरी आहे का, आजोबा शेतात जातात का. ही सुरुवात इथली विचारपूस आणि शुभेच्छा. तुम्ही कसे आहात, आम्ही इथे ठीक आहोत, स्वतःचीही माहिती द्यायची. आम्ही इथे सर्वजण चांगले आहोत, मम्मी चांगली आहे, पप्पा बरे आहेत, काम सगळ्यांचं व्यवस्थित चालू आहे, लहान बहीण असेल तर ती शाळेला जाते, काय असेल ते तुम्ही सांगू शकता. नंतर येणार आहे चौथा भाग, मुख्य विषय. समजा मला मामाकडे शिकायला जायचंय, यावर्षी मला मामाकडे शिकायला जायचंय कारण की माझी शाळा चौथीपर्यंतच आहे. मग मुख्य विषयाला मी हात घालणार, मामा आमच्या गावची शाळा फक्त पाचवीपर्यंतच आहे, सहावी सातवीला इथे वर्ग नाही, तर यावर्षी मी तुमच्याकडे शिकायला आलो तर चालेल का?
मुख्य विषयाला आपण हात घातलाय. मुख्य विषय मामाला प्रश्न विचारलेला आहे. मला लवकर नंतर येणार आहे परत एकदा शुभेच्छा. शुभेच्छा दोनदा आल्या. सुरुवातीला विचारपूस आलेली आहे, नंतर पुन्हा एकदा येणार शुभेच्छा. मला पत्राने तुमचा होकार किंवा नकार कळवा. आजीला माझा, आजोबांना माझा नमस्कार सांगा. लहान जर भावंड असतील तर त्यांनाही माझा गोड गोड पापा द्या. काय असेल अजून वेगळ्या प्रकारे ते तुम्ही शुभेच्छा घेऊ शकता. आणि सगळ्यात शेवटी येणार आहे शेवट, तो सुद्धा उजव्या बाजूला करायचा आहे. तुझाच भाचा, तुझीच भाची आणि काय तुमचं नाव असेल ते लिहायचं आहे. हा झाला मराठी पत्रलेखनाचा व्यवस्थित आराखडा. समजलं? मराठीतलं समजलं? आज आपण जे हे पत्र पाहिलं हे पत्र होतं कौटुंबिक पत्र. कुठलं होतं? कौटुंबिक. अजून दुसरी सुद्धा वेगवेगळी पत्र असतात, त्याबद्दल आपण पुढच्या वेळेस शिकूया. ठीक आहे. आता.